नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रविराज मात्र प्रतिमाला सगळं सत्य सांगतो. तेव्हा मात्र आता रविराज बोलू लागतो की खरं तर ही शिक्षा तिला नाही, मला भेटलेली आहे. आणि हे ऐकून आता दोघेही जण खूपच नाराज होत असतात. इकडे प्रतिमाला सुद्धा वाईट वाटतं की रविराज खूपच दुखावले गेले आहे. दुसरीकडे मात्र आता सायली खूप खुश होते की फक्त केस जिंकल्याचा आनंद नाहीये मला, प्रियाचं सुद्धा भांडं फुटलं यामुळेही मी खूप खुश आहे आणि आता मला मनासारखं सगळं करता येईल. मला पूर्ण आजींची सेवासुद्धा करता येईल, अस्मिताताईंचे डोहाळे पुरवता येईल आणि सगळं मात्र ती घरच्यांबद्दल बोलत असते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, पण यामध्ये मात्र तुमचा नवरा पण आहे हे विसरायला नको. तर तेवढ्यातच सायली म्हणते, हो माहिती आहे मला, मी फक्त थोड्या वेळेसाठी खाली जात आहे, त्यानंतर मी तुमच्याजवळच येणार आहे की. आणि असं म्हणून आता ती त्याच्या हातामध्ये टॉवेल देते आणि सगळ्यांना जेवणासाठी तयार करण्यासाठी ती खाली निघून जाते. इकडे आता अर्जुन म्हणतो की मला माहिती आहे हे तिच्यासाठी खूप अवघड आहे, पण मला पूर्ण तिच्यावर खात्री आहे की तेही नक्की पूर्ण करून दाखवेल. आणि इकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पूर्ण आजीला ती हाताने घास भरवते आणि बोलू लागते की आपल्या घराची पद्धत आहे ना, अन्नाचा अपमान करायचा नाही, त्यामुळे आता प्रियाच्या वागण्याचा जरी त्रास झाला तरी आपण सगळेजण जेवून घेऊया असं म्हणत आता ती सगळ्यांना जेवायला भाग पाडते. तर दुसरीकडे मात्र पूर्ण आजीला फारच पश्चाताप होत असतो की तन्वीबरोबर लग्न लावून दिलं आणि आता ती खूपच रडत असते. सायली ते बोलणं ऐकत असते तेव्हा पूर्ण आजी म्हणते की खरंच मी माझ्या अश्विनचं आयुष्य अगदी बर्बाद करून टाकलं आहे, कोणाबरोबर मी लग्न लावून दिलं आहे. आणि असं म्हणत आता पूर्ण आजी खूपच रडत असते. तेवढ्यातच पूर्ण आजी चक्कर येते आणि जोरातच खाली कोसळते. इकडे मात्र सायली आता पूर्ण आजीला सावरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.